जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरातील काही दिवसांपूर्वी आळेफाटा बस स्थानकाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या गॅलेक्सी मोबाईल शॉपीचा पत्रा उचकटून मोबाईल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांत दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या त्याचबरोबर CCTV फुटेजच्या आधारे व गोपनीय माहितीच्या आधारे योग्य दिशेने तपास करत राहुल गोरख वारे राहणार डिग्रस संगमनेर, किरण गेनभाऊ मेंगाळ राहणार वडदरा संगमनेर, सोमनाथ लहानू आगवले राहणार साकूर संगमनेर या 3 जणांना ताब्यात घेतले असून मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुमरे, सुनील गिरी, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, शैलेश वाघमारे, ओंकार खुणे, गणेश जगताप यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री आळेफाटा येथील गॅलेक्सी मोबाईल शॉपीमधून पत्रा उचकटून 28-27 मोबाईल चोरी गेलेले होते. त्या गुन्ह्याचा तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेण्यात येऊन सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी अटक करण्यात आलेले असून त्यांच्याकडून 2,01,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.